pratyek bhuddanana van dite te arathana

्या वन्दते सर चि वन्दे वन बुद्धा दूला वन्द

करा is that Yeah. Bye. Oh. people will come,

E सारे सारे, शारे शारे रुण। रुण। या विहारामध्ये रमाई बुद्ध विहारामध्ये अं प्रश्नावर सध्या धर्मचर्चा सुरू होत आहे म्हणजे आमचं शेड्यूल असं ठरलेलं असतं अ रोजची वंदना असते तीन वाजता तीन पासून आमचं शेड्यूल ते साडेपाच पर्यंत ठरलेलं असतं वंदना असते त्यानंतर सुत्तपठण असते त्यानंतर मेडिटेशन असते प्रवचन असते आणि त्यानंतर क्लास असतो अशा प्रकारे हा आमचा वर्षवासाचा परि जो काळ आहे उपासकाने उपासकांनी आमच्या सर्वांसाठी खूप सुखदायक चाललेला आहे आणि सर्व लोकांना चांगला लाभ मिळत आहे आणि सगळे लोक म्हणजे हॅपी स्वतःला महसूस करत फील करत आहे मिलिन प्रश्न हा आध्यात्मिकच्या दृष्टिकोनातून अभिधम्माशी निगडीत आहे संबंधित आहे प्रश्न आणि उत्तराच्या माध्यमातून गहन असा धर्म समजण्यासाठी या ग्रंथाचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो म्हणून या वर्षवासामध्ये मी या विषयावर उपासक उपासिकांशी उपास धर्मचर्चा चर्चा करत आहेत आणि ते चांगल्या प्रकारे उपासक उपासकांना ते विषय समजत सुद्धा आहे जसे की आपण पाहतो की हा मिलिंद प्रश्न अभिधम्माशी कसा संबंधित आहे ते उदाहरण आपण उदाहरणार्थ जसं मिलिंद म्हणजे म्हणते नागसीन यांना विचारतो की म्हणते तुम्ही जे नागसेन नागसेन म्हणता तर म्हणजे नागसीन नेमकं काय आहे तर याचं प्राणी विश्लेषण सांगत असताना म्हणते नागसेन ना। म्हणतात महाराज हे नागसेन हे एक प्रकारे नाव आहे एक संज्ञा आहे दिलेली दि। ज्या प्रकारे एखादा रथ असेल रथाच्या रथासाठी रथाला अनेक साहित्य लागते जसे जो लागतो अनेक काही ते रथाचे जेवढे साहित्य लागते रथाच्या साहित्या मिळून एक प्रकारे जो तयार होतो त्याला रथाची अशी उपमा दिल्या जाते संज्ञा दिली जाते अशा प्रकारे ज्याला आपण नाव म्हणतो मग नाव नागसेन असो सुरसे नसो, नसो वगैरे वगैरे तर नाव म्हणजे एक प्रकारे प्रकार वाला, या बत्तीस प्रकारच्या अवयवाला या शरीराला दिलेले एक प्रकारे संज्ञा आहे एक प्रकारे वळख आहे तर अशा प्रकारे प्रश्न आणि उत्तराच्या माध्यमातून हा ग्रंथ धर्म समाजासाठी अतिशय सुंदर आहे बाबासाहेब आंबेडकरांना हा ग्रंथ क्रिय किती प्रिय होता याचं उदाहरण आपण पाहतो म्हटलं तर औरंगाबादमध्ये ज्या मिलिंद कॉलेजची बाबासाहेबाने जी निर्मिती केली त्याचं नाव मिलिंद कॉलेज ठेवलं दुसरं नाव नाही ठेवलं या तसेच जे तिथं वन तयार केलेलं आहे उद्यान तयार केलेलं आहे त्या उद्यानालासुद्धा त्यांनी नागसेन असं नाव दिलेलं आहे म्हणजे कॉलेजला मिलिंद कॉलेज हे नाव दिलं आणि त्या उद्यानाला त्यांनी नागसेनवन असं नाव दिलं यावरून असं लक्षात येतं की बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा हा प्रश्न नावाचा ग्रंथ किती आवडता होता किती प्रिय होता हे आपल्या लक्षात येतं तर अशा प्रकारे धर्माचं एक चांगल्या प्रकारे प्रश्न उत्तराच्या माध्यमातून समजून घेण्यासाठी प्रत्येक उपासपासिकांसाठीच उपास नव्हे तर सर्वांसाठी हा ग्रंथ अतिशय धर्मचर्चा करण्यासाठी किंवा धर्माला धारण करण्यासाठी नवीन एक धर्माचं ज्ञान हस्तगत करण्यासाठी खूप सुंदर वाटतो आणि म्हणून या वर्षवासामध्ये या ग्रंथावर आम्ही चर्चा करत असताना चांगल्या प्रकारे या विहारामध्ये उपासक उपासिका प्रतिसाद तर देत आहेत आणि त्यांना बरेच विषय सुद्धा जे क्लिष्ट विषय ज्याला म्हटलं जातं कठीण विषय ज्याला म्हटलं जातं ते सुद्धा त्या विषयाचं एक प्रकारे निराकरण होत आहे आणि म्हणूनच हे जे आयुष्यमती उपासिका जे हिरे मॅडम जे यूट्यूब चॅनल चालवतात आम्हाला उमगलेल्या महिला तर या मुलाखतीमध्ये त्यांनी या विषयावर थोडीशी चर्चा करायला विनंती केली होती आणि म्हणून त्या विषयावर मी थोडीफारे चर्चा केली सर्वांचं मंगलो, हो सर्वांचं कल्याण हो